एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औशाच्या जुन्या बस स्थानकात सर्व बसेस पूर्वीप्रमाणे चालू ठेवावे. Syed Muzaffar Ali Inamdar. M S Marathi news network Ausa प्रतिनिधी एम बी मणियार. औशात महामंडळाच्या सर्व बसेस जुन्या बस स्थानकात पूर्वीप्रमाणे चालू ठेवा व प्रवाशांची होत असलेली गैरसोय दूर करावी व जुन्या बसस्थानकाचे दुरुस्ती व रंगरंगोटी करून जुन्या बसस्टँड ठिकाणी सर्व गाड्या पूर्वीप्रमाणे चालू ठेवणे व प्रवाशांची होत असलेली गैरसोय दूर करावी यासाठी एम आय एमच्या वतीने विभागीय नियंत्रक कार्यालय, आगार प्रमुख औसा यांना निवेदन देण्यात आले आहे. त्याचे सविस्तर वृत्त असे. औसा शहरात एक हजार नऊशे साठ ते सत्तरच्या दशकात औसा बसस्टँड हे बांधून तयार केले होते व व्यवस्थितपणे कार्यरत राहून शहराच्या गरजा भागवत होते. सदरील बसस्टँड हे योग्य ठिकाणी असल्याने सर्वांना सोयीचे व ग्रामीण भागातील ग्रामस्थांनाही सोयीचे ठिकाण होते. त्यामुळे या भागातील व्यापार वाढण्यास मदत होऊन ग्राहक वर्गालाही मोठा आधार बनून कमी वेळात अनेक कामे व पायदळी तुडवता खरेदी व विक्री ती होत आहे. सदरील जुने बसस्टँड ठिकाणी एक रुपयाचाही विकास झालेला नाही. तसेच सदरील बसस्टँडची इमारत ही एक हजार नऊशे साठच्या दशकातील आहे. ती आजतागायत जशीच्या तशी आहे. तसेच या भागात व जवळच अनेक शाळा विद्यालय असल्याने विद्यार्थ्यांचेही शाळा कालावधीत मोठी सोय होत आहे. या परिसरात जुन्या बसस्टँड ठिकाणी अनेक मंदिर, मस्जिद, समाज मंदिरे मोठ्या प्रमाणात दाट वसाहती असल्याने नागरिकांना मोठा आधार व दिलासा आहे. तसेच वरील जुन्या बसस्टँड लगत पंचायत समिती, भारतीय state bank, Bhuvikas bank, D C C bank, ग्रामीण रुग्णालय, न्यायालय इत्यादी अत्यावश्यक कार्यालय सुद्धा आहे. येथे येणाऱ्या नागरिकांचेही हाल होत आहे. सदर जुने बसस्टँड हे गावाच्या मध्यभागात असून येथून पुढे जुने गाव आहे. तसेच एम I am च्या वतीने एस टी महामंडळ यांना माहिती अधिकारात मागितलेल्या माहितीमधील त्यांनी असे नमूद केले आहे की सदरील बसस्थानक हे तोंडी वर्ग करण्यात आलेले आहे व बसस्थानक चालू केलेले आहे, जे की बेकायदेशीर आहे. तरी मा साहेबांना विनंती की आपण विषयांकित जुन्या बसस्टँड ठिकाणचा परिसर हा विकसित करावा. तसेच जुन्या बसस्टँडची रंगरंगोटी, साफसफाई तसेच परिसरात डांबरीकरण करून जुन्या बसस्टँड ठिकाणाहून सर्व ग्रामीण व लांब पल्ल्याचे गाड्या पूर्वीप्रमाणे सोडाव्यात या मागणीसाठी एम I am Ausa प्रमुख सय्यद मुजफ्फर अली इनामदार यांच्या नेतृत्वाखाली दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी जुने बस स्थानक औसा येथे निदर्शन आंदोलन करून औसा तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. यावेळी या निवेदनावर एम I एमचे अझहर कुरेशी, हकीम बागवान, शेख मौला, इस्माईल बागवान, शेख नयौम, शेख अलीम, शेख मुशीर, सरफराज पटेल, इरफान बागवान, मोईन बागवान, शेख हाजी, फयाज मैनोद्दीन, इस्माईल, शेख कलीम, सलीम बागवान, कलीम बागवान आदीच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज औसा बसस्थानकावर सर्व डेपोच्या गाड्या येण्यासाठी व औसा बसस्थानक दुरुस्त करण्यासाठी अनेक वेळा मागणी केलेली आहे. त्या मागणीला प्रशासनाने डोळे झाप केल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम लावून आज आम्ही धरणं आंदोलन व निदर्शन केलेलं आहे. आणि या माध्यमातून या एस टी महामंडळाला आम्ही सांगू इच्छितो की आपण औसा बसस्थानक जे जुनं आहे ते एकोणीसशे साठ ते अठ्ठावन्न ते साठ मध्ये झालेलं आहे. त्या बसस्थानकाची का त्वरित काम करण्यात यावा आणि सर्व डेपोच्या गाड्या औसा बसस्थानकात येण्यासाठी शासनाने सर्व डेपोला आदेश केले होते, परंतु औसा येथील एस टी महामंडळाने नवीन बसस्टँड बसस्टँडमध्ये ज्याचा आदेश नसताना त्या बसस्टँड गुत्तेदाराला गुत्तेदाराने महामंडळाला वर्ग केलेला नसताना ते बसस्थानक चालू करण्यात आलेलं आहे. आणि ते बसस्टँड चालू करून औसा तालुक्यातील जनतेला त्रास देण्याचं काम आणि विद्यार्थ्यांना त्रास देण्याचं काम या महामंडळाने सुरू केलेलं आहे. ही बाब लक्षात घेता आम्ही एम I एमच्या वतीने या ठिकाणी तिकीट वाढीच्या मध्ये आम्ही धरणं आंदोलन केलं, तिकीट वाढ कमी करण्यात यावी म्हणून, तरी शासनाच्या निदर्शनास आणून दिलेला ते शासनाने केलेलं नाही. त्यानंतर सर्व डेपोच्या गाड्या औसा बसस्थानकात येण्याचा आदेश आहे, त्यासाठी आम्ही हायकोर्टापर्यंत भांडलेलो आहोत आणि ते भांडून शासनाचा आदेश आहे सर्व लांब पल्ल्याच्या गाड्या औसा बसस्थानकात येऊन जाव्या, ते जात होत्या, परंतु घाईघाईने इथलं बसस्टँडचं उद्घाटन करण्यात आलं, ते बेकायदेशीर होतं आणि आणखी गुत्तेदाराने त्याला वर्ग केलेला नाही, तशी माहिती आम्हाला महामंडळाने दिलेली आहे. आणि कुणाचा आदेश नसताना इथलं बसस्टँड चालू करण्यात आलेलं आहे. ते बसस्टँड चालू केलं आम्हाला त्याबद्दल काही दोमत नाही, परंतु औसा शहरातील जुना बसस्थानक ते कंटिन्यू सारखं अबाधित राहावं ही आमची मागणी आहे. आणि या बसस्थानकाला काम करण्यात यावं, बसस्थानकाचं काम करण्यात यावे, जेणेकरून दीडशे गावाला हे जोडलेला तालुका आहे.
अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध घटकातील पुरुष आणि स्त्रियांना उद्योजक बनवण्यासाठी केंद्र शासनाच्या स्टार्टअप इंडिया योजनेतून त्यांना मार्जिन मनी उपलब्ध करून दिला जातो.
या तालुक्यामध्ये दीडशे गाव आहेत, एकशे बावीस तेवीस ग्रामपंचायत आहेत. या लोका ऐतिहासिक शहर आहे. या शहराला शहराच्या पलीकडे कोर्ट आहे, तहसील आहे आणि त्याच्या अलीकडे बस स्टँड आहे.
या योजनेमध्ये फ्रंट एंड सबसिडी बँकेनं पंच्याहत्तर टक्के कर्ज मंजूर केल्यानंतर लाभार्थींना दहा टक्के रक्कम स्वतः भरल्यास पंधरा टक्के रक्कम राज्य शासनातर्फे देण्यात येते.
आता नवीन झालेला बस स्टँड त्याच्या पलीकडे आहे.
त्यासाठी लाभार्थी अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध असावा.
लोकांना त्याचा खूप त्रास होतो. शाळा इकडे आहे, विद्यार्थ्यांना त्रास होतो, महिलांना त्रास होतो.
सोबत उद्योग आधार नोंदणी प्रमाणपत्र, जातीचं प्रमाणपत्र आणि इतर महत्वाची कागदपत्रे असणं गरजेचं आहे.
आमची वारंवार अशी मागणी आहे की सर्व डेपोच्या गाड्या औसा बसस्थानकात येऊन जाव्या, अन्यथा त्या बस स्टँडला टाळे ठोको आंदोलन आम्ही करणार आहोत.
अधिक माहितीसाठी संपर्क माननीय सहाय्यक आयुक्त, सामाजिक न्याय विभाग, लातूर. प्रस्तुती जिल्हा माहिती कार्यालय, लातूर.
शासनाने याची दखल नाही घेतली तर. आम्ही निवेदन देण्यासाठी आदरणीय डेपो मॅनेजर यांना पूर्वकल्पना दिली होती. त्यांनी आपली पूर्वकल्पना न स्वीकारता आमचं निवेदन घेण्यासाठी ते इथं आलेले नाहीत. तरी आम्ही हे निवेदन बस स्टँडच्या या फलकाला देऊन आम्ही फोटो काढत आहोत आणि हे आपल्या माध्यमातून या जनतेच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती करत आहोत की बस स्टँडचं तात्काळ काम सुरू करण्यात यावे आणि ह्याचा रिसिव्ह आम्ही माननीय तहसीलदार मार्फत यांच्याकडे घेणार आहोत. आणि हे जाणून बुजून हे सरकार लोकांना त्रास देण्याचं काम करतंय आणि हे महामंडळ जे आहे घाटात आले म्हणून प्रवाशांची पिळवणूक करीत आहे. लातूरला छत्तीस रुपये तिकीट आहे, चाळीस रुपये घेतले जातात, चार रुपये परत दिले जात नाहीत.
सर्व प्रवाशांना महत्वाची सूचना.
कारण मित्रांनो, माझ्याकडे
बस स्थानकावर चोरी होत असल्याच्या तक्रारी वाढत आहेत, तरी प्रवाशांनी बस फलाटावर लावत असताना घाई करू नये.
त्या तिकीटची मी स्वतः ज्या गाडीमध्ये गेलो होतो त्यांनी माझे चार रुपये परत दिलेले नाही, ती त्याचा माझ्याकडे पुरावा आहे.
याचा फायदा घेऊन चोर आपले मोबाईल, पाकिट, सोन्याच्या वस्तू जसे की चेन, मंगळसूत्र आणि इतर मौल्यवान दागिने लंपास करू शकतात.
आणि कोणतंही काम करत असताना बिना पुराव्याचे ही करत नाही. त्यांनी मला लिहून दिलेलं आहे चार रुपये, हे आपण हे दाखवावं.
तरी सर्व प्रवाशांनी आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी ही नम्र विनंती.
आणि हे असे प्रत्येक प्रवाशांचे पैसे परत दिले जात नाहीत, ही अशी आमची मागणी आहे.
राज्य परिवहन महामंडळामार्फत जनहितार्थ प्रसारित.
आणि हे वाढीव जो रक्कम आहे कमी करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.
धन्यवाद.
आणि ज्या चालकाने माझे पैसे दिलेले नाहीत त्याचा नंबर आहे, ते गाडी नंबर आहे. आणि असेच आमच्या महिला, आमच्या वयोवृद्ध महिलाकडून हे असेच पैसे घेतले जातात आणि पैसे परत दिले जात नाहीत, हे माझ्याकडे त्याचा पुरावा आहे. आणि कोणतीही गोष्ट पुरावाशिवाय करू नये, कारण महामंडळानं इथल्या बसस्थानकाचा हे एस टी महामंडळाची जागा आहे, सहासष्ट गुंठे जागा आहे. इथं जागा जास्त असताना सुद्धा बस स्टँडवरही नेलेला आहे, परंतु ते बस स्टँड तिथं राहू द्या, पण सर्व गाड्या औसा बसस्थानकातून येऊन जाव्या अशी आमची मागणी आहे. आणि या मागणीला जर प्रशासनाने डोळे झाप केले तर त्या बस स्टँडला काटाडी लावू आंदोलन एम I am पक्षाच्या वतीने करू असे मी इथल्या प्रशासनाला व लोकप्रतिनिधीला मी आवाहन करत आहोत. आणि त्यांनी ते तात्काळ या बस स्टँडचं काम सुरू करावं.
बस स्टँडमध्ये मोठे मोठे दगड आहेत, ते प्रवाशांना उडून लागतात.
प्रवाशांना विनंती आहे की कोणतेही ज्वलनशील, स्फोटक किंवा.
त्याच्याकडे हे महामंडळ दुर्लक्ष करत आहे. तरी दुर्लक्ष.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.